ब्राह्मण सभा करवीर मंगलधाम आणि दासबोध मंडळ यांच्या वतीनं रामदास नवमी निमित्त ग्रंथदिंडी आणि पालखी मिरवणूक काढण्यात आली. Kolhapur आत विविध धार्मिक कार्यक्रमांनी दास नवमी उत्सव संपन्न झाला. याचाच एक भाग म्हणून मंगळवार पेठेतील श्रीकांत जाधव यांच्या घरी धार्मिक कार्यक्रम पार पडले. रामदास नवमी निमित्त ब्राह्मण सभा करवीर आणि दासबोध मंडळाच्या वतीनं ग्रंथदिंडी आणि पालखी मिरवणूक काढण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष संतोष कोडोलीकर, उपाध्यक्षा वृषाली कुलकर्णी, आप्पा पाडगावकर, बाळासाहेब पाटील आणि रामचंद्र टोपकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झालं. त्यानंतर पालखीमध्ये ग्रंथ ठेवून विधिवत पूजा केली. बिनखांबी गणेश मंदिरपासून महाद्वार रोड, अंबाबाई मंदिर, विद्यापीठ हायस्कूल मार्गे दिंडी परत मंगलधामजवळ आली. पालखी सोहळ्यानंतर सायली देवधर यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. महाआरतीनंतर प्रसाद देऊन सोहळ्याची सांगता झाली. यावेळी श्रीकांत लिमये, अशोक कुलकर्णी, अशोक जोशी, श्रीकांत नागनूरकर, योगिता काकडे यांच्यासह भाविक उपस्थित होते. श्रीकांत जाधव यांच्या घरी गेली 65 वर्ष दासनवमी उत्सव सुरू आहे. मंगळवार पेठेत राहणाऱ्या जाधव कुटुंबात मंगळवारी हा उत्सव धार्मिक कार्यक्रमांनी पार पडला. उत्सवापूर्वी सज्जनगडावरून श्री समर्थ रामदास स्वामींच्या समाधीवरून श्रीफळ आणलं गेलं. त्यानंतर घरावरील भगव्या ध्वजाची विधिवत पूजा करण्यात आली. आरती होऊन महाप्रसाद पार पडला. या महाप्रसादाचा लाभ 2000हून अधिक भाविकांनी घेतला.